शिवरायांच्या काळात गाव पातळीवरील मुख्य व्यक्ती म्हणून पाटील हे पद अस्तित्वात होते. प्राचीन काळापासून गावाचा कारभार सांभाळण्यासाठी गाव प्रमुखाची महत्त्वाची भूमिका असायची. त्या भूमिकेतील व्यक्ती कायदा व सुव्यवस्था राखण्याबरोबरच सामाजिक समस्या सोडवण्यातही सहभागी असायचे. महाराष्ट्रात या पदावर सहसा कर्तृत्ववान, शूर व धाडसी व्यक्तीच असायची. गावगाडा चालवत असताना न्यायपूर्ण वर्तणुकीमुळे अनेक पाटील हे इतिहासात नावारूपास येऊन अजरामर झाले आहेत. इंग्रजांच्या काळात गावपातळीवरील कायदा व सुव्यवस्था व महसूल यावर देखरेख करण्याचे कार्य पाटील करत असत. ब्रिटिश काळात प्रथमतः मुंबई ग्राम पोलीस अधिनियम 1867 अमलात आला आणि त्यानंतर.
या कायद्याच्या तरतुदीनुसार पोलीस पाटील हे पद वंशपरंपरागत होते. साधारण त्या काळातील पाटील हा एकटाच सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक व यांचे कार्य गावपातळीवर करीत असे. त्या काळातील पाटील हा एकटाच सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक या पोलीस यांचे कार्य गावपातळीवर करत असे. तसे त्यांना अधिकारही होते. या कामात त्यांना कोतवाल किंवा नेमलेल्या व्यक्ती मदत करत असत. 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य झाल्यानंतर ब्रिटिशांनी नेमलेली वंशपरंपरागत पदे रद्द करण्यात आली. त्यात MAHARASHTRA POLICE अधिनियम 1962 पासून वंशपरंपरागत पदे रद्द केली. 17 डिसेंबर 1967 रोजी पोलीस पाटील ह्या पदाला कायदेशीर मान्यता देण्यात आली. ग्राम पोलीस अधिनियम 1967 हा कायदा करून पोलीस पाटील ह्या गावपातळीवरील शेवटच्या घटकाची निर्मिती झाली. त्यावेळी पाटलांना शेतसारा वसूल करणे, सामान्य तक्रारी, न्यायनिवाडा करण्यासाठी गावपातळीवर पंचकमिटी स्थापन करण्याचे कार्य पाटील करीत असे. 17 डिसेंबर 1967 ला पोलीस पाटील अधिनियम हा कायदा संमत करण्यात आला व त्यानुसार स्वतंत्र महसुली गावांना पोलीस पाटील नेमण्यात आले. गावपातळीवर महसूल व पोलीस प्रशासनाला नियमित होत गेला. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अधिनियम 86 नुसार पोलीस पाटील गावपातळीवर कार्यकारी दंडाधिकारी यांच्या आदेशान्वये कार्य करत असत. यामध्ये कार्यकारी दंडाधिकारी गावपातळीवरील जी माहिती पत्रके मागतील ती पुरवणे, गावातील अपराधांचे प्रमाण व समाजव्यवस्था याबाबत माहिती पुरवणे.
पोलीस अधिकाऱ्यांना आवश्यक ती माहिती देणे. सार्वजनिक शांततेला बाधा पोचणार नाही यासाठी आवश्यक माहिती अधिकाऱ्यांना पुरवणे. गावाच्या हद्दीत गुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न करणे. लोकांचा उपद्रव होऊ नये म्हणून बंदोबस्त करणे व आपल्या हद्दीतील गुन्हेगारांचा शोध घेऊन न्यायालयासमोर हजर करण्यास मदत करणे. गावपातळीवर किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रातील गुन्ह्यांची माहिती पोलीस ठाण्यात देणे. विनापरवाना शस्त्र, गोळा बाळगणे मनाई आहे. नैसर्गिक आपत्ती व रोगराई या गोष्टींचा अहवाल वरिष्ठांना देणे. गावात अनैसर्गिक किंवा संशयास्पद मृत्यू झाला असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांना देणे. कायद्यात तरतूद असलेल्या या कामाबरोबरच गावातील सण, उत्सव, यात्रा, राजकारण, निवडणुका या सर्वत्र घडामोडीवर पोलीस पाटील यांचे लक्ष असतात आणि त्यांना ठेवावं लागतात लक्ष. ग्रामपंचायत व वेगवेगळ्या निवडणुकांच्या काळात पोलीस पाटील गावपातळीवर हालचालीबाबत पोलीस प्रशासनाला माहिती उपलब्ध करून देत असतो. पोलीस पाटील नेमणुकीवरील व्यक्ती ही त्याच गावची असल्याने सर्वांना ओळखत असते. गुन्हेगाराची प्रवृत्ती, लोक, बेकायदेशीर व्यवसाय करणारे, अवैध धंदेवाले याबद्दल संपूर्ण माहिती ही पोलीस पाटलांना असते आणि ती वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावी लागते. पाटील आणि पोलीस पाटील यामध्ये फरक. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967.